असे निमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं यदगावकरांचा मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये एकोण सात गाड्या पळाल्या त्यामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक तोंड वर धावली गाडी अनन्य समाधान माळवे झरे या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली अनन्या समाधान माळवे झरेकरांचा मानके आणि त्यांच्यासोबत दापोलीकरांचा सुंदर अशी गाडी दादा लिंगरेकरांनी त्याच्या मानकरी ठरले दर धर्मराज मी श्री मायाका यात्रा आणि श्री खंडोबा यात्रेने निमित्त आयोजित केला मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर झालेली गाडी जानवाय प्रसन्न शिंदेवाडी नरसी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळली सुनंदा श्यामराव खोडेकर नरसीकरांचा राजा आणि त्यांच्या सोबत शिंदेवाडीकरांचा बावऱ्या सुंदरासी गाडी आणि विजवड्यावर आणि त्याच्या मध्यातील सहा नंबरचे मानकर ठरले यदगावकरांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मान पटकावला पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कारवाई प्रसार तनिष्का सागर राज गाडगे मुरुम या गाडीचा पाचवा सुंदर अशी गाडी पाले रोहित बापू चोरगे यांचा हरणे आणि त्यांच्या सोबत तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा कबाली सुंदर सुंदराशी गाडी आणली आवारवाडीकरांनी ते आजच्या मानकरी ठरले धर धर्मराज बेज उत्सव केले भव्य दिव्य मैदानातला चार नंबरचा मान भटकवला चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी अधिराज सागर मधने उपसरपंच प्रकाश सेठ सुळे झरे या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदराची गाडी पळाली अनिल बुदावले आवारवाडीकरांचा बाजार आणि त्यांच्यासोबत प्रकाश सेठ सुळे झरे बवनशेठ यमगर मासुरणे यांचा बाजी सुंदराशी गाडी आली ब्रायव्हरने चार नंबरचे मानकरी ठरले यदगावकरांचा भव्य मैदान आणि या मैदानातला तीन नंबरचा मान पटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ढरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूर भालवनी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला सुंदराची गाडी पळाली अंजीर फॅन्स क्लब आणि सादिक भैया मुला भारवणीकरांचा अंजीर आणि त्यांच्यासोबत दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूरकरांचा सरजा अशा गाडीचा सुंदरा अण्णा ड्रायव्हर कासेगाव आचार मदातील तीन नंबर चे मानकरी ठरले धर धर्मराज व श्री माया यात्रा व श्री खंडोबाई यात्रे निमित्त आयोजित मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक सात व धावलेली गाडी प्रेमी चोराडे या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला सुंदराची गाडी पळाली दादा जो शिंदे देवीखिंडी देवीखिंडीकरांचा सिकंदर आणि त्यांच्यासोबत शांताराम पलवान गोवा देसाई चोराडकरांचा सोन्या सुंदर असे गाडी हल्ले अधिक ड्रायव्हर वांगी करणे ते आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकर ठरले आणि याही या वर्षी श्री धर्मराज बीजोत्सव श्री मायाका यात्रा व श्री खंडोबा यात्रे निमित्त आयोजित केलेला मैदान गेल्या वर्षी सुद्धा जय ध्वय मुल्ला तांबेकरांनी या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता आणि यंदाचा सुद्धा या ठिकाणी एक नंबरचा मान त्याच क्रमांक तीन वर झालेली गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा ता प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबेकरांचा सरजा आणि त्यांच्या सोबत नंदू शेठ सागडे गराडे मुशीकरांचा लारा सुंदर अशी गाडी हाणली सोन्या ड्रायव्हर अभयचिवाडीकरांनी त्याच्या मदतीला एक नंबरच्या एक लाखाचे मानकरी ठरले